नमस्कार मित्रांनो, successful future begins या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या देशातील महापुरुषांनी आपल्या उल्लेखनीय कामगिरीच्या बळावर आपले तसेच आपल्या देशाचे नाव इतिहासात कोरले. आपल्याला सन्मानाने जीवन जगता यावे या उद्देशाने त्यांनी वाटेल ती कष्ट उपसले. असेच एक महापुरुष ज्यांनी आपल्याला अहिंसा व सत्याचा मंत्र दिला, आपल्याला सत्याच्या मार्गावर चालायला शिकवले, असे थोर हुतात्म्य म्हणजेच मोहनदास करमचंद गांधी, ज्यांना आपण राष्ट्रपिता, बापू इत्यादी नावांनी संबोधतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच महापुरुषाविषयी दोन ऑक्टोबर म्हणजेच त्यांच्या जयंतीविषयी अतिशय सुंदर असं मराठी भाषण बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पहा. तर चला व्हिडिओला कुठल्याही प्रकारचा उशीर न लावता सुरुवात करूयात. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग व येथे जमलेल्या सर्वांना माझा नमस्कार. आज दोन ऑक्टोबर म्हणजेच राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती साजरी करण्यासाठी आपण सर्वजण येथे एकत्र जमलो आहोत. सर्वप्रथम या जयंतीनिमित्त सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. मित्रांनो, अहिंसा व सत्याचे धगधगते प्रणेते म्हणजेच राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचा जन्म दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तर रोजी गुजरातमधील पोरबंदर या छोट्याशा गावी झाला. महात्मा गांधींनी आपले सुरुवातीचे शिक्षण भारतात पूर्ण केले. त्यानंतर उच्च शिक्षण घेण्याच्या उद्देशाने ते लंडन येथे गेले व तेथे त्यांनी वकिलीची पदवी मिळवली. त्यानंतर ते आफ्रिकेत गेले. आफ्रिकेमध्ये कृष्णवर्णीय लोकांवर होणारे अन्याय बघून त्यांचे मन व्यथित झाले. त्यामुळे त्यांनी याविरोधात बंड पुकारले व सत्याग्रहाचा मार्ग अवलंबला. त्यांच्या याच मार्गाने पुढे विदेशातील लोक देखील प्रभावित झाले. त्यांचा हा मार्ग भारतात देखील आपल्याला विविध संकटांतून सावरण्यासाठी उपयोगी ठरला. नऊ जानेवारी एकोणीसशे पंधरा रोजी गांधीजींचे भारतात आगमन झाले. प्रथमतः त्यांनी भारतातील परिस्थिती हाताळली. भारतावर त्यावेळी ब्रिटिशांचे राज्य होते. भारतीयांची आर्थिक पिळवणूक तसेच वेगवेगळ्या ठिकाणी आर्थिक शोषण केले जात होते. अन्याय अत्याचाराला भारतीय जनता त्रस्त झाली होती. त्यामुळे याविरोधात गांधीजींनी आवाज उठवण्यासाठी भारतीय सवंगड्यांना एकत्र केले. शांती व अहिंसापूर्ण मार्गाने त्यांनी प्रथमतः इंग्रजांना समजावले.
प्रथम बिहारमधील चंपारण्य येथे सत्याग्रह केला. त्यानंतर हा प्रयोग यशस्वी झाला व त्यांनी अनेक सत्याग्रहांच्या मार्गाने ब्रिटिशांना पळो की सळो करून ठेवलं. असहकार आंदोलन, सविनय कायदेभंग चळवळ, मिठाचा सत्याग्रह अशी अनेक लोकोपयोगी कामे त्यावेळी गांधीजींनी केली. त्यातील एक अत्यंत प्रसिद्ध घटना ती म्हणजेच एकोणीसशे तीस मधील दांडी यात्रा. येथे त्यांनी दांडी येथे मिठाचा सत्याग्रह केला आणि आपल्या मिठावरील कर रद्द करून लोकांच्या आहारासाठी एक उपयुक्त साधन मुक्त केले. डॉक्टर आंबेडकर यांच्याशी एकोणीसशे बत्तीस मध्ये पुणे करार केला. ब्रिटिश हे भारतावर अत्यंत जुलूम जबरदस्ती करत होते. त्यांची सत्ता संपुष्टात आणण्यासाठी काहीतरी ठोस पाऊल उचलण्याच्या उद्देशाने त्यांनी छोडो भारत चळवळीला सुरुवात केली. गांधीजी हे शस्त्रास्त्र हाती न घेता ब्रिटिशांशी शेवटपर्यंत झुंजत राहिले. छोडो भारत चळवळीमध्ये अनेक झुंजार सेनानी सहभागी झाले. ही चळवळ पाच वर्षांपर्यंत चालली आणि अखेरीस पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारतीयांनी ब्रिटिशांना पळवून लावले आणि आपला देश ब्रिटिशांच्या जुलमी राजवटीपासून मुक्त झाला. गांधीजींनी असे अनेक लोकोपयोगी कामे देशासाठी केली. असा महापुरुष आपल्याला लाभला यासाठी आपण खरोखरच असे महापुरुष आपल्याला लाभले हे आपले सौभाग्य आहे. महात्मा गांधी हे एकावेळी प्रार्थनेला जात असताना एका धर्मांध व्यक्तीने त्यांची निर्घृणपणे गोळ्या झाडून हत्या केली आणि महात्मा गांधी यांचे एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली निधन झाले आणि आपण एक प्रतिष्ठित नेता आपल्यापासून दुरावला गेला. महात्मा गांधी यांचे उल्लेखनीय कार्य आज देखील आपल्याला अत्यंत प्रेरणादायी आहे. त्यांच्या जीवनातून आपण सत्य कसे बोलावे, सत्याचा मार्ग कसा अवलंबावा अशा अनेक गोष्टी शिकू शकतो, याची आपण नक्की प्रेरणा घ्यावी, कारण गांधीजींचे जीवन हे खरोखरच प्रेरणादायी आहे. असे महापुरुष आपल्याला लाभले हे आपले सर्वांचे सौभाग्य. महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त पुनश्च एकदा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.